सी आणि एस सी साहेबाची भेट घेण्यासाठी मी इथं आलो होतो खेड्यापेड्यानं अनेक प्रॉब्लेम्स चालू आहेत एम एस सी बीचे हे दिवस वारंवार जाण्याच्या हातं पाऊस पाण्याचे हातात त्याच्यामुळं अतिशय जोरात एम एस सी बीबद्दलचे प्रश्न उचल उचललेले उचलल्यामुळं मला मुद्दामून आज इथं यावं लागलं कारण केंद्र शासनाचे राज्य शासनाचे बरेचसे प्रकल्प चालू आहेत एम एसी बीच्या मातीत पण ते कुठल्याही पूर्णत्वाला जात नाही पण तिची अडचण काय चालली कशामुळे डिले होते ते गुजीदार लोक तुम्हाला टाईम वाढून कशामुळे घेतात आणि तुम्ही टाईम वाढवून का देत आहे जर हे सक्षम नसतील तर यांना वेळीच आपण का जबाब विचारता या सगळ्या गोष्टीच्या उत्तरासाठी मी आज इथं सी आणि एस सी साहेबांसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यासाठी बोलण्यासाठी आलो होतो बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यामध्ये सुधारणा करणं गरजेची आहे किंवा मग त्याच्यामध्ये केंद्र शासनाने किंवा राज्य शासनाने लक्ष देणं गरजेचं आहे ते काही गोष्टी जे गोष्टी यांच्या स्तरावर नाहीत किंवा यांच्या इखत्यारीत नाहीत त्या गोष्टी कोणत्या जेणेकरून आम्ही पाठपुरावा करून आमच्या जनतेला आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देईल देता येईल या संदर्भामध्ये चर्चा होती राणा झाला आहे पटेल गुन्हे दाखल काय नाही मी काही लक्ष केलं मी बघितलं नाही बरोबर आहे ते त्या संदर्भात सुद्धा आम्ही बोललो आता काही जणांचे बऱ्याच जणांचे उस गेले उस जळालेले आहेत जनावर गेलेले आहेत त्या संदर्भामध्ये संबंधित अधिकडे काही कागदपत्र काही कमी असले तर ते पूर्णतः करून तातडीने त्यांना वाटप करू असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्याचा विरोध असताना नवीन आराखड्याला मंजुरी दिली काय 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 म्हणून शक्तीपीठ महामार्गाचे साधे सध्या सगळीकडून डेलिगेशन चालू आहेत आम्ही आता अधिवेशनामध्ये माझे इथले माणसं सगळे घेऊन मी केंद्रात सुद्धा जाणार आहे गडकरी साहेबाला सुद्धा भेट घेणार आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा त्याच्यातून काय मार्ग निघतो तो आम्ही काढणार आहे स्थानिक स्वराज्य ज्या पद्धतीनं तयारी पाहायला मिळते तसं महाविकास आघाडीत नाही पाहायला मिळते अरे आम्ही शिवसेने कवाय तयारच असतो त्याला काय तयारी करायची असते तयारच असतो आम्ही त्याचा काय विषय असतो सगळी तयारी आमची स्थानिकची आहे सगळ्या नगरपालिकेची आणि जिल्हा परिषद समितीची सुद्धा आमची तयारी आहे स्थानिक स्वराज्य संस्था आहे महाविकास आघाडी म्हणून लढणार की आहे स्वातंत्र्य तर लोकांचं किती एकूण एकाच जुळते त्याच्यावर अवलंबून आहे आणि महाविकास आघाडी निश्चितपणानं महाविकास आघाडी म्हणूनच लढेल पण कुठं एखाद्या वेळेस जर काय आधी अडचण राहील तर स्वतंत्र लढू शकतो काही नांदेड शहराचा विषय आहे शिंदे यांच्या शिवसेना आणि राष्ट्रवादी झालेलं महानगरपालिकेचं प्रा प्राधिकरण झालं पाहिजे असं आग्रह आहेत मात्र अशोक चव्हाण त्याला विरोध होतो मग मला कसं अशोक चव्हाण विचार की का विरोध करताय म्हणून मला काय म्हणून अजून महानगरपालिकेचं प्राधिकरण झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे प्राधिकरण तर झालं पाहिजे त्याच्यातून विकासाचे दृष्टिकोन अजून समोर येतील प्राधिकरण होण्याला काय अडचण नाही पण त्याच्यात नेमके काय अडचणी आता मी काय त्याच्यात लक्ष घातलेलं नाही अजून ते नेमकं कशामुळे रुकलंय किंवा का होऊ द्यायचं नाही असं काय याच्यातून अजून काही मी पाहिलेलं नाही कारण माझा भाग येतो सगळ्या खेड्यातला भाग येतो त्यामुळे मी फार काही शहरामध्ये फिरत नसतो मी खेड्या म्हणजे आमचं तुम्ही जर पाहायला गेलं तर हिंगोली लोकसभा जी आहे तर महानगरपालिकेचा एकही कोट को त्यामुळे मला तिकडला काही जास्त मी सांगता येणार नाही कारण मी त्याच्यावर काही फार अभ्यास केलेला नाही बावीस तारखेला जिल्हा मध्यवर्ती बँकेची बैठक पार पडणार आहे आणि अध्यक्ष उपाध्यक्ष निवड होणार आहे कुणाची वरणी शेतकऱ्या बघू ना आता काय आमच्यापैकी कुणी सत्ता आहे सध्या तरी आहे ना तरी देखील राहील ना मग महाविकास आघाडीची सत्ता राहील का नाही संशोधन काल ऐकलं असेल की तुम्ही वसाळगावची पाटील की ऐकलं असेल की तुम्ही काय विषय काय बोल हे पाटला केली की नाही सत्तेत बघायचं काय आम्ही विरोधी पक्षवाले काय बोलणार आहोत त्याबद्दल आहे की नाही सत्तेत आहेत तेव्हा काय त्यांनी आग्रह धरला पाहिजे मानला पाहिजे नुसतं शंभर कोटी घेऊन काय जमणार नाही ना पुढचं काहीतरी इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे आता ते का करत नाहीयेत किंवा का आग्रह नाही मला माहित नाही